जळगाव शहरातील महानगरपालिकेच्या मराठी शाळेचे अस्तित्व टिकवण्यासाठी आमच्या चॅनलने बातमी प्रसिद्ध करून प्रशासनाला जागवण्याचं काम केलं होतं. त्या अनुषंगाने आमदार राजूमामा भोळे यांनी महानगरपालिकेत बैठक आयोजित केली होती. आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे आणि शाळेचे मुख्याध्यापक यांना चांगलेच धारेवर धरले. आयुक्त असो की मुख्याध्यापक की मी आमदार, हे जनतेचे सेवक असतात हे विसरून चालणार नाही, अशा कडक शब्दात त्यांनी गुरुवारी सगळ्यांना बैठकीत सुनावले. महानगरपालिकेच्या आयुक्त कार्यालयामध्ये सर्व मनपा शाळेचे मुख्याध्यापक व मनपाचे सर्व अधिकारी यांच्यासोबत बैठक घेऊन शाळेसंदर्भात चर्चा करण्यात आली. मराठी शाळेत शिक्षणाचा दर्जा कसा वाढवता येईल व त्यातील सुखसुविधा, सुसज्ज टॉयलेट, बाथरूम, पिण्याचे पाणी, CCTV कॅमेरे या विषयांवर चर्चा करण्यात आली. एका महिनाभरात किती कामे मार्गी लागतील तसे बघून परत बैठक घेऊ, असे आमदार राजूमामा भोळे यांनी गुरुवारी घेतलेल्या बैठकीत सांगितले.
आज सन्माननीय आयुक्त साहेब, आम्ही सर्व शिक्षणाधिकारी, उपायुक्त सर्व होतो. सर्व मुख्याध्यापकांना मराठी उर्दू शाळा बोलवले होते. शिक्षणाचा दर्जा वाढावा याच्यासाठी प्रयत्न आहे. मागच्या वेळेला शासनाने जी घटना घडली होती मुंबईला, त्या घटनेच्या संदर्भात कॅमेरे लावायचे आदेश सर्व शासनाने दिले होते. ते कॅमेरे लागले का नाही, टॉयलेट, बाथरूम, पिण्याचं पाणी एकाने, सर्व याची आज बैठक झालेली आहे. एक महिन्याच्या आत सर्व दुरुस्ती करायची, जे जे अपुरं असेल ते दुरुस्त करायच्या सूचना प्रशासनाला दिलेल्या आहे. आणि एक महिन्याच्या आत परत दर महिन्याला मीटिंग घेऊन त्यांचे काय प्रॉब्लेम असतील ते सॉल्व्ह केले जातील. मुलांची पटसंख्या कमी असेल त्याच्यासाठी सुद्धा आम्ही आयुक्त साहेब, शिक्षण प्रशासक, मुख्याध्यापक प्रयत्न करणार आणि मराठी शाळा या कायम जिवंत राहिल्या पाहिजे, सर्वसामान्याचे मुलं शिकले पाहिजे, याच्यासाठी मराठी शाळा सुरू राहणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही प्रयत्न करतोय आणि मला वाटतं एका महिन्यात परत याचा चांगला रिझल्ट येईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आता आम्ही मीटिंग घेतलेली आहे, त्यांना 8-15 आम्ही मदतची सुद्धा भूमिका आहे. त्यांना काय मदत लागेल आयुक्त साहेबांनी सांगितले, टॉयलेट बाथरूम दुरुस्त करायचं असेल, पिण्याचं पाणी असेल, ते आम्ही त्यांना शासनाच्या निधीतून वैयक्तिक काय असेल ती मदत करण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. आज एवढंच नाही तर मुलांना आयुक्त साहेबांनी परचेस करून खेळणे, मग त्याच्यामध्ये कॅरम असेल, बुद्धिबळाचा असेल, दोरीचा असेल, असे खेळणेसुद्धा आज त्यांना दिलेले आम्ही. आणि मला वाटतं मुलांना सर्व पद्धतीने सुखसुविधा व्हाव्या याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. महिन्याभरात याचा प्रयत्न असेल की चांगल्या पद्धतीने व्हावं. एक महिन्यानंतर याचा रिझल्ट लावून आम्ही परत प्रयत्न करणार. तर बरं, आज पहिली बैठक झालेली आहे, याचा प्रयत्न करा. एक महिन्यानंतर आम्ही निर्णय घेणार त्याच्यातून काय रिझल्ट आल्यानंतर. धन्यवाद.